नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. आपल्याला आज पफ स्लीव्ह बघायची आहे, म्हणजेच फुग्याची बाही. चला तर मग आपण आता आपल्या फुग्याची बाही कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. हा आहे आपला ब्लाऊजचा काठ आणि हा आहे गुलाबी आपला साडीतला कपडा. साडीतल्या कपड्याच्या आपण पफ बनवून घेणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला कपड्याला चुना टाकून घ्यायच्या आहेत. अर्धा अर्धा इंच अंतरावर आपल्याला अशा चुना टाकायच्या आहेत. सावकाशपणे एक एक करून आपल्याला चुना टाकायचा आहे. अशा प्रकारे ह्या साईडनं 3 चुना घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि आता आपण या चुन्याचं पोझिशन चेंज करणार आहोत. अशा पद्धतीने इकडून 3 घ्यायचे आहेत, इकडून 3 आणि इकडून 3 अशा चुना आपल्याला घ्यायच्या आहेत. बघू शकता अशा प्रकारे कपडा धरायचा, अशा प्रकारे फोल्ड करायचा. परत एक चून घेऊ. खूप सावकाशपणे मी तुम्हाला दाखवत आहे. आपल्या ह्या 2 चुना झाल्यात, अजून एक चून आपल्याला घ्यायची आहे. आपल्याला असं हातानं कापड थोडंसं प्रेस करून घ्यायचंय. अशा पद्धतीने परत एक चून आपल्याला टाकून घ्यायची. आता आपल्या ह्या एका साईडच्या चुना तयार झाल्या आहेत. आता आपण काय करू, सर्व चुना एकावर एक ठेवून घेऊ. याला आपण पफ स्लीव्ज म्हणू शकतो. आमच्याकडे याला चुनाची बाही किंवा फुग्याची बाही असं म्हणतात. सर्व चुना एकावर एक ठेवून घ्यायच्या, इकडच्या पण. अशा पद्धतीने सर्व चुना एकावर एक ठेवून घ्यायच्या आणि आपल्याला याच्यावर शिलाई द्यायची. सावकाशपणे आपल्या चुना निसटल्या नाही पाहिजे. परफेक्ट अशा आपल्या पफ तयार झालेला आहे.
आता आपण आपला ब्लाऊजचा जो काठ आहे तो आपण ह्याला जोडून घेऊया. ही आहे आपली तयार बाही. हा आहे आपला ब्लाऊजचा काठ. आपण या पद्धतीने सर्वप्रथम बाही काठावर जोडून घेऊ. अर्धा इंच बाही फोल्ड करायची आणि वरतून एक शिलाई द्यायची. अगदी सोप्या पद्धतीने दाखवत आहे. संपूर्ण काठावर एक शिलाई देऊन घ्यायची आपल्याला. धागा कट करायचा आहे. आपल्या बाहीला काठ जोडून झालेला आहे. आता आपल्याला आपली ही जे चुना तयार करून घेतल्यात ना, ह्या आपल्या काठासोबत बाहीवर जोडून घ्यायच्यात. अशा पद्धतीने चुना ठेवायचा, काठाचा कपडा वरतून घ्यायचा आणि फोल्ड करून शिलाई देऊन घ्यायची. हे आपल्या चुना आपण नंतर त्याला प्रेस करून घेऊया. अशा पद्धतीने वरतून काट करून फोल्ड करायचा आहे. आपल्याला आता याच्यावर शिलाई द्यायची. आपण त्याच्यावर शिलाई देऊन घेऊ. कपडा फोल्ड करत करत चुनांच्या वर ठेवून आपल्याला शिलाई द्यायची. अशा पद्धतीने. थोडासा साडीचा कापड दिसला तरी काही हरकत नाही. नंतर आपण ह्याच्यावर लेस लावणार आहोत. फोल्ड करत करत हळूवारपणे आपल्याला शिलाई द्यायची आहे. अशा पद्धतीने अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये आपली ही बाही तयार होते.
लक्षपूर्वक बघितलं तर तुमच्या लगेच लक्षात येऊन जाईल. आता आपल्या काठाला पूर्ण शिलाई देऊन झालेली आहे. आता आपण पूर्ण एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करून घेऊ. पाहू शकता किती छान पद्धतीने आपल्या ह्या चुना तयार झालेल्या आहेत. ह्याला आपण नंतर प्रेस करू. आता आपल्याला आपला जो धागा एक्स्ट्राचा कापड आहे तो शिलाई देऊन नंतर कट करायचा आहे. ब्लाऊजच्या काठाला स्टोन आहे, त्यामुळे अगदी सावकाशपणे आपल्याला शिलाई द्यायची. काठपदर साडीचे धागे खूपच निघतात, त्यामुळे सावकाशपणे आपल्याला काम करायचं आहे. अशा पद्धतीने पूर्ण शिलाई द्यायची आपल्याला. आपल्या बाहीला पूर्ण शिलाई दिलेली आहे. काठाच्या साईडला थोडं सावकाशपणे, कारण आपली सुई मोडू शकते. आपल्या काठाला स्टोन आहेत. माझी सुई तुटली, तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण हा जास्तीचा कापड आहे तो कट करून घेऊ. अगदी कमी वेळामध्ये काहीही जास्त झंझट न करता पफ स्लीव्ज कशी तयार करायची ते मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. पाहू शकता अगदी परफेक्ट पद्धतीने आपली ही पफ स्लीव्ज तयार झालेली आहे. आता आपण ह्याच्यावरती लेस लावून घेणार आहोत. या ठिकाणी लेस लावायची आहे. साडीचा कापड थोडासा जास्त वर निघाला पण काही हरकत नाही, आपण इथे लेस लावून घेऊ. अशा पद्धतीने थोडासा जास्त झाला आहे कपडा, पण काही नाही, लेस खाली आपला आरामशीर मॅनेज होऊन जातो. ही मी लेस घेतलेली आहे. ह्या पद्धतीने आता आपल्याला पूर्ण लेस लावून घ्यायची बाहीवर, त्यामुळे आपला जो जोड आहे दिलेला तो दिसणार नाही आणि आपली बाही पण खूप छान दिसेल.
सावकाशपणे जिथे आपला कापड दिसतो त्याच्यावर, जिथे शिलाई दिसते त्याच्यावर ठेवून, कुठं जर कापड असा फोल्ड करायचा राहिला असेल तर त्याच्यावरती ठेवून ह्या लेसला आपण शिलाई देऊन घेऊ, म्हणजे आपली बाही खूप छान तयार होते. आणि हा आपण कॉन्ट्रास्ट कलर साडीतला कापड काढलेला आहे बाहीसाठी, त्यामुळे आपली बाही अगदी उठून दिसते. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यावर लटकनची लेस लावून घ्यायची. ही लेस मी नंतर लावणार आहे पूर्ण ब्लाऊज शिवणं झाल्यावर हाताने, कारण ही मशीनवर लावता नाही येणार, त्यामुळे मी फक्त तुम्हाला ठेवून दाखवत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Ashwini fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करून विचारा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुमच्यासोबत असेच नवीन नवीन व्हिडिओ शेअर करत जाईन. धन्यवाद. भेटू आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.